भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांचा डबल इंजिनच्या सरकारमध्ये भारत सरकारचा डेटा सांगतो की महिलांच्या विरोधात जे काही क्राईम आहे तो वाढलेला आहे. हा माझा विरोधक म्हणून डेटा नाही आहे, हा भारत आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे.
अहो, ते बाईट उचलून घ्या कोणाचं तरी.
तर महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे का?
ताईंचा बाईट चालू आहे, कुठून तरी उचला म्हटलं ते.
वाढलेला आहे, हे वास्तव आहे. आणि मग स्त्री भ्रूण हत्या असेल किंवा हुंडा बळी असतील किंवा हे नवीन अहिल्यानगरचं प्रकरण असेल, दुर्दैवी आहे.
अहो, इथे चॅनल लावायला जागा नाही आहे, माईक टाकायला जागा नाही, माईक वायरलेस नाही.
कुठल्याही महिलेला या राज्यामध्ये आज सुरक्षित वाटत नाही.
कोणता स्टँड सोडला आहे? अरे यार.
त्याचं उत्तर तुम्ही महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री म्हणून त्यांना विचारलं पाहिजे. आज ते राज्याचे मुख्यमंत्री आणि ह्या राज्यामध्ये सगळ्यांना न्याय हा समान असला पाहिजे. तुम्ही काय खाता, काय करता, काय संबंध कोणाशी?
दादर रेल्वे स्थानकाचं
नाही, आम्ही त्याचं स्वागत करतो.
दादर रेल्वे स्थानकाचं नाव जे आहे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अनेक वर्षाची ही मागणी आहे की आम्ही संसदेतही अश्विनी वैष्णवजी मागणी केलेली आहे. त्यामुळे हे सगळे जे सहकारी नेते आहेत प्रभारी, हे सातत्याने त्यांनी मागणी ही केलेली आहे. आमची अपेक्षा आहे की 10 वर्ष, हे 11 वर्ष झाली त्यांच्या सरकारला, 11 वर्षात आम्हाला अजून काही न्याय मिळाला नाही.
इंडिगो फ्लाईटचं जे काही सुरू आहे, गोंधळ सुरू आहे, त्यामुळे प्रवाशांना
इंडिगोवर ॲक्शन भारत सरकारने घेतली पाहिजे. आमची अपेक्षा होती की ज्या पद्धतीने करोडो लोकांना ही आज गेल्या 2 दिवसात अडचणीत आले, पार्लमेंटमध्येही हा मुद्दा आम्ही सगळ्यांनी उचललेला आहे. इंडिगोवर भारत सरकारने ॲक्शन दिली पाहिजे आणि जे सरकारने क्लॅरिफिकेशन पार्लमेंटमध्येही दिलं पाहिजे की एवढा विस्कळीतपणा झाला कसा, त्याच्यात पेशंट्स होते, अनेक लोकांच्या घरातले कोणी दगावलं होतं ते पोचू शकले नाही, कुणाच्या घरात लग्न कार्य होतं, काही स्टुडंट शिक्षक होते, काही विद्यार्थी होते. हा जो विस्कळीतपणा आणि कुठलाही आधी नोटीस न सांगता करोडो रुपयाचाही वेळही आणि प्रचंड गैरसोय झालेली आहे. इंडिगोकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. आम्ही सगळे विश्वासाच्या नात्याने त्या एअरलाईन बरोबर जात होतो, पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की कस्टमर is king. त्याच्यामुळे भारत सरकारने आता अजून इंडिगोसारख्या 5 एअरलाईन्स केल्या पाहिजेत ज्याच्यात एकाकडे असा कुठलाही कंट्रोल राहता कामा नये. या देशातली प्रत्येक जो नवरा बाहेर जातोय त्याला अडचण झाली, करोडो रुपयाचं पण नुकसान झालं आणि करोडो लोकांचेही हाल झाले, लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत. त्याच्यामुळे याचं उत्तर, याची एक इन्क्वायरी लागली पाहिजे आणि आम्ही मागणी करतो पक्षाच्या वतीने की भारत सरकारने पार्लमेंटमध्ये आम्हाला ह्याच्यावर व्हाईट पेपर काढून एक स्टेटमेंट केलं पाहिजे की इंडिगोचं नक्की झालं काय आणि याला जबाबदार कोण.
मागणी करा.
अर्थातच हे सगळं म्हणून तर भारत सरकारने पहिलं तर स्टेटमेंट केलं पाहिजे. भारत सरकारचं स्टेटमेंट पण आलं नाही आहे, पार्लमेंट चालू आहे का नाही भारत सरकारने याच्यावर स्टेटमेंट केलं? केवढी मोठी गोष्ट आहे.
मॅम, राहुल गांधी
इंडिगो का जो हुआ है, उसका हम निषेध करते हैं. इस पे भारत सरकार ने पार्लियामेंट में ऑफिशियल स्टेटमेंट करना चाहिए, इसकी इंक्वायरी होनी चाहिए. बुजुर्ग है, बच्चे हैं, डॉक्टर्स है, किसी के यहाँ कोई फैमिली में गुजर गया है, किसी की शादी हुई. आप देख रहे हैं 2 दिन से क्या हाल है और जिस तरह से भारत सरकार से कोई भी स्टेटमेंट आज तक नहीं आया. पार्लियामेंट 2 दिन से चल रही है, एक स्टेटमेंट भारत सरकार से नहीं. तो मैं उम्मीद करती हूँ कि सोमवार को जो होगा डिस्कशन, उसके पहले भारत सरकार ने देश को और पार्लियामेंट को जवाब देना चाहिए कि इंडिगो का क्या हुआ. और ऐसा है कि अगर 4-5 एयरलाइंस होती तो इंडिगो का ये जो के कारण जो हाल हुआ है सबका, ये नहीं होता. So competition is good and customer is king. एक ऐसी एयरलाइन सबको जिस तरह से सबको बांध के रखा, ये किसी इकोनॉमी और देश के लिए और या बिजनेस के लिए ये अच्छा नहीं.
मैम, क्या आप जांच की मांग करेंगे सरकार से?
बिल्कुल, जांच तो होनी चाहिए. हमने मांग की है, पार्लियामेंट में भी कल इस पे हमने मांग की, लेकिन भारत सरकार से स्टेटमेंट नहीं आया, लेकिन जांच होनी चाहिए.
मैम, राहुल गांधी ने आज एक बार फिर कहा कि देश का संविधान जो है खतरे में और पूरे देश की जनता उसको
वो तो है ना, आपने देखा होगा ना, आप ही के चैनल ने दिखाया, हर गली में लड़ाई हो रही थी 2 दिन पहले महाराष्ट्र में. बॉम्ब जो जो इच्छा रही वो सत्ताधारी और जिस तरह से कैश पकड़ी गई, इतना कैश महाराष्ट्र में, इधर नोटबंदी हो रही तो ये कैश आया कहाँ से?